सरकार पे, इस शासन पे, इस शासन पे, इन चोरों पे, जातिवाद पे, जातिवाद पे. अरे जोर से बोल, अरे बोल रे भैया, अरे बोल रे माता.
या ठिकाणी सचिन भाऊ करतील, त्याप्रमाणे शिस्त पाळायची.
सर्व शिवपुरुष आंबेडकरी भीम सैनिकांना विनंती आहे, त्यांनी पहिले बसून घ्या. महिलांनी पुढे बसा, महिलांनी पुढे बसा. हॅलो, मी त्यांची
पालकमंत्री होश में आओ, पालकमंत्री होश में आओ. लाठी लेके, अरे काठी लेके, अरे लाठी लेके, अरे काठी लेके, कदम बढ़ा के, अरे कदम मिला के, अरे सीने तान के, अरे सीने तान के, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, जोर से बोल, जोर से बोल, देवेंद्र पे बोल, देवेंद्र पे बोल. मुस्लिम संघटनांच्या वतीने जुबेर भाई या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. थोडं मागे सरका, सरका मागे, सरका, थोडं थोडं मागे सरका. अहो अहो, कॅमेऱ्याच्या आत घुसणार नाही कोणी. या सगळे सगळे.
सर्वांना जय भीम. आज सर्वजण पक्ष संघटना सोडून बाबासाहेबच्या बाबासाहेबांच्या स्मारकासाठी जमलेले. मैं मर भी जाऊं, मैं मर भी जाऊं तो मेरी अलग सी पहचान लिख देना. मैं मर भी जाऊं तो मेरी अलग सी पहचान लिख देना, मेरे माथे पर मेरे खून से जय भीम लिख देना. नामांतरण झालं, गौतम वाघमारे यांनी नांदेडमध्ये दहन करून घेतलं, स्वतःला जाळून घेतलं. पोचीराम कांबळेची हत्या केली गेली नामांतराच्या लढ्यामध्ये. मी सरकारला इशारा देतो, तुम्ही जर जमीन त्या बिल्डरच्या घशामध्ये घालत असाल तरी आंबेडकरी समाज ती जमीन त्याच्या घशातनं काढल्याशिवाय राहणार नाही. कुणी जर स्मारकाचा ताबा घेऊ नाही तर नाही घेऊ, पण या पठ्ठ्या पहिला जाऊन बाबासाहेबांची मूर्ती त्या स्मारकावर ठेवल्याशिवाय राहणार नाही.
आज सर्वांना महामाता त्यागमूर्ती रमाई आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. आणि आज तमाम या शासनाला, या कलेक्टरला आणि इथल्या पोलीस प्रशासकांना एवढी जाणीव नाही. महिनाभर झालं आंदोलनाची तयारी करत आहेत. आज रमाई आंबेडकरांच्या जयंतीच्या ज्या त्यागमूर्तींनी आयुष्यभर बाबासाहेब बाबासाहेबांसाठी त्याग केला, त्या त्यागमूर्तीच्या जयंती दिवशी भारतभर जयंती बनती आणि आज मोर्चा आहे, आज हा धरणे आंदोलन आहे, तरी बी यांना जाग नाही. यांना आमचं आंदोलन होऊ द्यायला नव्हतं पाहिजे. यांनी मध्यस्थी केली पाहिजे. यांनी पालकमंत्र्यांचा आणि आमच्या सगळ्या वरिष्ठ शिष्टमंडळाची मिटिंग लावली पाहिजे. आणि या कोण आहे हरामखोर बिल्डर? कुणाचा जावई आहे हा? का फडणवीसचा जावई आहे का अजितदादाचा जावई आहे का हा एकनाथ शिंदेचा जावई आहे? एवढं काय त्याच्यात त्याच्यासाठी आपण थांबलेलो आहे. आंदोलन व्हायलाच नव्हतं पाहिजे.
संविधानाचं, संविधानाचं. अरे आजचा दिवस काय? आमच्या बापाचं घर पडतंय. अरे एकाला लात लागली तर दहा जण उठून कपाटात लात घालणारी अवलाद आमची. आमचं घर पडताना हजार वेळा विचार करा नाही, लाख वेळा विचार करावा लागेल. पुरुष मंडळी, तुम्हाला माहित आहे, मी माझ्या जीवावर बोलते की ज्या दिवशी तिथं हात लागेल, आधी आमचे मुर्दे पाडावे लागतील बाबा रे. अरे तुम्हाला खा खातं कुणाचं? ज्याच्या जीवावर गाड्या दिव्या दिव्याच्या हातात सोडा. अरे तुम्ही ज्याच्या जीवावर मोठे झाले औलादांनो, भिकार चोटांनो, त्या बापाचं खायला नाही गेले.
माता रमाईला अभिवादन करतो. दलितांचे दिग्विजय नेते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या उन्हातानामध्ये, रखरखत्या उन्हामध्ये सर्व उपस्थित असणारे सर्व आंबेडकरी अनुयायी, उपस्थित सर्व विविध पक्षाचे सर्व राजकीय नेते, आंबेडकरी चळवळीतले सर्व उपस्थित मोठमोठे असणारे या व्यासपीठावरती नेते, खऱ्या अर्थानं सांस्कृतिक भवनाच्या जागेसाठी हा लढा आपण उभा केलेला आहे आणि ह्या लढ्यासाठी सर्व या ठिकाणी जमलेले भीमसैनिक यांचे मी मनापासून आभार मानतो. सर्व जाती धर्माचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील मनापासून आभार मानतो. मित्रांनो, हा मोर्चा मूठभर लोकांचा नसून मूठभर लोकांना खऱ्या अर्थानं हे शासन झुकणार नाही. आपल्याला जसं नव्याण्णव साली एक्क्याण्णव साली जसा रिटर्नचा मोर्चा काढला होता विधानसभेवर, तसा आपल्याला एकदा रिटर्नचा मोर्चा या पुण्यातल्या सांस्कृतिक भवनसाठी उभा करावा लागेल. त्याशिवाय मुख्यमंत्र्याची पॅन्ट पिवळी झाल्याशिवाय राहणार नाही.
क्रांतिकारी जय भीम. आपण घेतो तो श्वास आणि खातो तो घास फक्त आणि फक्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आज आपल्या पाठीला खराटा आणि गळ्यात गाडगच असलं असतं. आणि आज त्यांच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि त्यांची अस्मिता म्हणजे आपली शान आहे, आपला मान आहे. आणि आज जर या अस्मितेला घाला घालण्याचा कोणी प्रयत्न केला तर भीमा कोरेगावचा इतिहास पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि इथं तेव्हा तर पाचशे होतो, तर आता आम्ही लाखोच्या करोडोच्या घरामध्ये आहे. तर इथं तुम्हाला पळता भुई थांबला नाही. तर इथं मी सर्वांना माझ्या सावली सोशल फाउंडेशन आणि सर्व माझ्या समुदायाच्या तर्फे मी पाठिंबा देते.
जय भीम.
बाबासाहेबांच्या स्मारकासाठी या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. मी आवाहन करतो अजित पवारांना की आम्हाला माहिती मिळालेली आहे की तुमचीच कंपनी आहे एनजी व्हेंचर, आणि एनजी व्हेंचर कंपनीचा माणूस पण तुमचाच आहे आणि बिल्डर पण तुमचाच आहे, अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे. अजित पवार, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. ही आंबेडकरी जनता तुम्हाला प्रश्न आणि जबाब विचारायला या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून अजित दादा, जर आमची ही जागा बाबासाहेबांच्या स्मारकाला मिळाली नाही तर ही जनता उद्या तुम्हाला या पुणे जिल्ह्यामध्ये फिरकून देणार नाही. अजित दादा, हे आव्हान तुम्हाला मी करतो. या.
आज महामाता रमाई जयंती जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या या आंदोलनामध्ये सर्व संविधानप्रेमी शिव फुले शाहू आंबेडकर मुस्लिम बांधव असेल, सर्वांनी आजच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि आपण कशाची तमा न बाळगता या भर उन्हामध्ये आमच्या माता भगिनी या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. आणि ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थाने तन मन धनाने हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी जो प्रयत्न केला, मग आर्थिक सहाय्य केले असेल, श्रम सहाय्य केले असेल, अशा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि बाबासाहेब नेहमी म्हणतात, दोन मिनिटं दोन मिनिटं जरा, क्रांतीचा विस्तव कधीही विझून देऊ नका. आणि हा क्रांतीचा विस्तव इथून सुरुवात झालेली आहे आणि हा वाढत वाढत जाणार आहे. आणि आंदोलन की आंदोलन के निमंत्रण में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा है वो खुद ब खुद समर्थन में आ जाते हैं. आणि आज आपण सर्व समर्थनामध्ये इथं आलेलो आहात आणि हा लढा शेवटपर्यंत असाच आपल्याला तेवत ठेवायचा आहे. आणि हे लवकरात लवकर स्मारक जे मालधक्क्याच्या बाजूला आहे, मी अशी ग्वाही देतो की आमच्या मंगळवार पेठ परिसरातून जेवढे युवक कार्यकर्ते असतील, माता भगिनी असेल, त्या स्मारकाच्या जागेसाठी दिवस रात्र आम्ही त्याचं संरक्षण करू.
क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी सर्व उपस्थित सर्व पक्ष संघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विजयासाठी स्मारकासाठी जमा झालेले आहेत. याच्यासाठी या आंदोलना पुणे शहर जिल्ह्याच्या वतीने मी माझ्या पक्षाच्या वतीने संजय आल्हाट लोक जनशक्ती पार्टीच्या शहर जिल्ह्याच्या वतीने जाहीर पाठिंबा सुरुवातीपासून दिलेला आहे, शेवटपर्यंत देणार आणि शेवटी राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांच्यापर्यंत पण मी निवेदन देणार आहे.